संक्रांतीला हलव्याचे दागिने घातले जातात, त्यासोबतच तिळगुळ वाटलं जातं आणि अशा प्रकारची अ, तिळगुळाची वडी असेल, तिळगुळाचा लाडू असेल किंवा हे तिळगुळ जे आहेत ते असे वाटले जातात. याचंच नेमकं काय महत्त्व आहे ते आपण जाणून घेणार आहोत आणि अ, त्याच्या किमती काय आहेत त्या सुद्धा जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल, काय किमती आहेत आणि काय काय प- तिळगुळाचे इकडे तुम्ही विकताय?
हे वीस रुपयाला आहे, हे पण वीसला आणि हे तीस रुपयाला आहे छोटे लाडू. तर वडी पण तीस रुपयाला आहे. ते अं, हे हे पन्नास रुपयाला आहे.
याला काय म्हणतात?
अं, रेवडी, रेवडी बोलतात.
हा, काय काय प्रकार काय काय प्रकार आहेत तुम्ही जे दाखवताय त्याची नावं पण सांगा.
हे छोटे हां, हे तिळाची वडी, हे पण तीस रुपयाला आहे. हे आणि हे गुळापासून बनलेली, हे प साठ रुपयाला आहे मोठी साईज लाडूची. हे नव्वद रुपयाला आहे. हे मऊ वडी आहे, वेगळी प्रकारची.
साधारण हे अ, वड्यांचे किती प्रकार आहेत आणि लाडूचे किती प्रकार आहेत?
वड्यांचे दोन प्रकार आणि लाडूंचे पण दोन प्रकार. हो.
आणि अ, हे जे हलव्याचे दागिने असतात अ, किंवा बोरणांसाठी वापरले जातात, तर त्याच्यात काय यंदा नवीन आलंय?
यंदा आहे तोच माल आहे, पहिल्यापासूनच आहे, पूर्वीपासून, फक्त हे नवीन आले आता जरा.
काय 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 आहे?
त्याच्यात बाजूबंद आहे, हार आहे, बांगड्या आहे, मुकुट आहे, म्हणजे पोरांची बासुरी, हे लेडीजचा कंबरपट्टा वगैरे म्हणजे लहान मुलींची आणि छोट्या बाळांसाठी. हम्म.
आणि अ, ज्यांची पहिलीच संक्रांत असते त्यांच्यासाठी अ, सुद्धा काही आहे का?
आहे ना, ते सगळं स्वस्त असतं. संपले आता माल. हे नवीन नवरीसाठी हे फक्त चारशे रुपयाला आमच्याकडे.
हा, याच्यात काय काय आहे?
यात मंगळसूत्र आहे, कंबरपट्टा आहे, काय हे गळ्यातला हार आहे, दोन बांगड्या आहे, नथ, अंगठी आहे, हे साडीपिन आहे, हे बाजूबंद आहे, मुकुट आहे, हे बिंदी आहे.
अ, काका, काय महत्व असतं या दागिन्यांचं? हलव्याचे दागिने घातले जातात, बोरणांसाठी सुद्धा लहान मुलांचे तुमच्याकडे दागिने आहेत, काय नेमकं महत्व असतं यात?
तो असं आहे की पूर्वीपासून आपल्या परंपरा हे आलेले आहे, त्या पर पद्धतीने आपली लोक हिंदू धर्माप्रमाणे सगळे हे सण उत्सव सगळा साजरा करत असतात. त्याप्रमाणे आपण हिंदू धर्माचे नाही पालन केल्यावरती मग आपलं पुढच्या पिढीला काही समजणार नाही आहे. आणि जे दागिने आहेत ते हलव्याचे, म्हणजे कसं आहे, थंडीच्या दिवसात तुम्हाला जे पौष्टिक आहार वगैरे म्हणजे तिळाचे लाडू, परत ते तिळाच्या वड्या आहेत, परत तुम्हाला असे जे काय तुम्हाला पाहिजे असन अंगात ऊर्जा शक्ती मिळण्यासाठी ते मिळते या तिळा तिळगुळाच्या समारंभामध्ये. ते महिलांचा मोठा सण असतो भारतामध्ये. आणि महिलांचा म्हणजे जसं नवीन नवरी असते, नवरा नवरी, त्यांना मग ते सजवले जातात पहिल्यांदा, पहिलं ते हे करतात त्यांना, मग म नवरीला सगळे ते डा हलव्याचे दागिने घालतात, नवीन साडी असते, मुला मुलगा नवरदेवला हार असतो, नारळ असतो, पुष्पगुच्छ असतो.
असं ते सगळं हे करतात.
ओके, आपण जर पाहिलं तर वेगवेगळे तुम्ही इथे व- तिळगुळाचे पदार्थ बनवून ठेवलेले आहेत, अ, पण सगळ्यात जास्त पसंती कुठल्या याला मिळते, काय जास्त विकलं जातं?
हे वडी, तिळाची गुळाची वडी वडी आणि हे लाडू हे जास्त घेतले जातात गुळापासून.
ओके. अ, तर आपण पाहिलं की वेगवेगळे प- प- तिळगुळाचे पदार्थ असतील, हलव्याचे दागिने असतील, त्याने आता बाजारपेठा ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात आपल्याला सजलेल्या पाहायला मिळतात.
पंचांगाचे दोन प्रकार आहेत, एक चांद्रमास आणि एक सौरमास. तर सौरमासामध्ये तीनशे साठ तीनशे चौसष्ट तीनशे पासष्ट दिवसांचं एक वर्ष धरलं जातं, तेच आपण कॅलेंडर इयर म्हणून म्हणतो. आणि चंद्रमास म्हणजे साधारणतः अठ्ठावीस किंवा एकोणतीस दिवसाचा एक महिना, म्हणजे दर महिन्याला एक दोन दिवस चंद्राचं चंद्रमास कमी कमी होत जातो आणि म्हणून चांद्रमास आणि सौर्यमास. आता या सौरमासामध्ये संक्रांतीचं महत्त्व हे खूप अनन्यसाधारण आहे. बावीस डिसेंबरला उत्तरायण चालू होतं, त्यालाच हिंदीमध्ये उतरण असं म्हटलं जातं, आपल्याकडे शुद्ध भाषेत उत्तरायण असं म्हटलं जातं. तर या उत्तरायणामध्ये ज्यावेळेस रवी धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि यांच्या तारखाही ठरलेल्या आहेत, साधारणतः चौदा, पंधरा, सोळा तारखेला दर महिन्याला रवी रास बदलत असतो. त्यात फक्त एक फेब्रुवारी बारा तारखेला रास बदलतो, कारण फेब्रुवारी महिना लहान असल्यामुळं बारा तारखेला संक्रमण होतं, म्हणजे मकर राशीतून रवी कुंभ राशीमध्ये जातो. याचं धार्मिक महत्त्व म्हणजे जसं की आपण कृषीप्रधान देशामध्ये आहोत, तर ह्याच काळामध्ये ऊस, बोरं, बाजरी म्हणजे असे उष्णता निर्माण करणारे कडधान्य ही पिकं आलेली असतात. तर त्यामुळं तीळ आणि गूळ हा या संक्रांतीला एक विशेष खाद्य आहे. दोन्हीही पदार्थ शरीरामध्ये ऊर्जा निर्माण करणं किंवा ह्याच्यानंतर येणाऱ्या दोन महिन्यानं उष्माघात हा टाळावा किंवा उष्णतेचा जास्त त्रास आपल्याला होऊ नये म्हणून अगोदरच त्याची पूर्तता म्हणून तीळ आणि गूळ खाल्लं जातं. भारतवर्षामध्ये संक्रांती साजरी केली जाते. विविध प्रांतात विविध नावाने संक्रांत साजरी केली जाते. जसं पंजाबमध्ये लहेडी वगैरे म्हणतात, आपल्याकडं मकर संक्रांत म्हणतात, नंतर केरळमध्ये सुद्धा मकर संक्रांतच म्हणतात, तामिळनाडू, आंध्र प्रदेशामध्ये ह्या सणाला पोंगल म्हणतात. की या ठिकाणी तीळ आणि गूळ, आता पोंगल करताना सुद्धा ते गुळामध्ये भात शिजवतात.
कारण त्या वेळेस तांदूळ नवीन आलेला असतो, गूळ तयार झालेला असतो, म्हणून ते एक पक्वान्न म्हणून त्या दिवशी तो साजरा केला जातात. नंतर सूर्य मकर राशीमध्ये म्हणजे शनीच्या राशीमध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये शनी आणि सूर्य हे एकमेकांचे शत्रू सांगितलेले आहेत आणि नात्याने हे दोघंही म्हणजे सूर्य वडील आणि शनी मुलगा आहे. पण तरीसुद्धा शत्रू राशीमध्ये रवीचं आगमन झाल्यानंतर काही वेळेला अरिष्ट निर्माण होतं, तर ते अरिष्ट दूर होण्यासाठी म्हणून आपल्याकडं वायन, त्याचाच अपभ्रंश आपण वाण असं म्हटलं जातं, की ते दान केलं जातं. या दानाला महत्त्व काय की येणारं संकट किंवा संकट टळावं म्हणून आपण बोलीभाषेतसुद्धा एखादी आपत्ती आली की त्याला संक्रांत असं म्हणतो, की उद्देश तोच की येणारी आपत्ती किंवा येणारं संकट टळावं म्हणून त्याचा परिहार म्हणून त्याचं दान सांगितलेलं आहे. संक्रांतीचा प्रत्येक म्हणजे आता मकर राशीमध्ये सूर्य गेल्यानंतर की हा काळ तसा उत्साहवर्धक असतो, की जसं पतंग उडवणं, की हा बऱ्याच ठिकाणी एक म्हणजे धार्मिक कार्यक्रम म्हणून साजरा केला जातो. तसंच आपल्याकडं आपण मकर संक्रांतीला त्याच्यानंतर रथसप्तमीपर्यंत आपल्या घरातल्या सुवासिनी सगळ्या सुवासिनींना बोलवून त्यांना हळद कुंकवाचा कार्यक्रम करून तिळगुळ देणं आणि त्यांना दान देणं किंवा त्यांना वाण म्हणतो ते ते देणं हा उत्सव असतो. विशेष म्हणजे नववधू म्हणजे ज्या व्यक्तीची पहिल्यांदा लग्न झाल्यानंतर तिचासुद्धा आयुष्यामध्ये तिला भविष्यात कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून तिला काळी वस्त्र परिधान करून नंतर हलव्याचे दागिने करून तिला एक उत्सवमूर्ती म्हणून सजवलं जातं आणि तिच्या हातातून ते दानं केले जातात. तसंच ना घरात नवीन जर बाळ असेल तर त्यालाही भविष्यामध्ये काही संक्रमित गोष्टीची वाईट बाधा होऊ नये म्हणून त्या बाळाचं बोरन्हाण म्हणजे जे काही तुम्ही देवा त्या बाळावरनं ओवाळून टाकता ते सगळ्यांना देणं म्हणजे थोडक्यात दान करणं हा त्याच्या मागचा उद्देश असतो.